श्री इरफानभाई इस्माईल शेख यांच्या वाढदिवसानिमित्त सारडा विश्रामगृह येथील अनाथ मुलांना फळे, फरसाण, मिष्टान्नाचे वाटप. पार्टीचा खर्च न करता आगळ्या वेगळ्या पद्धतीने अनाथ मुलांसोबत साध्या पद्धतीने आपल्या मित्रपरिवारासह आपला वाढदिवस त्यांनी आनंदाने साजरा केला. यावेळी त्यांच्यासोबत अनिल राजे झिरपे, राजे प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य, शिवाजी भगवान काळभोर, Human Rights Anti Corruption Bureau New Delhi जिल्हाध्यक्ष, इरफान इस्माईल शेख उपाध्यक्ष, संभाजी विठेकर युवा उद्योजक जान्हवी स्पोर्ट्स, बाबा जालसिंग, भास्कर द्वारकाले, जितू जेठला, भूपेश सुरम, भगवान काळभोर, अफरोज शेख, सुलतान शेख, तौफिक शेख, गणेश काळभोर, महादेव काळभोर, पोपट जायभाय, फारुख भाई, कादिरभाई हे सर्व लोक उपस्थित होते.
आमचं Human Rights Anti Corruption Bureau Nagar जिल्हा अध्यक्ष शिवाजी भगवान काळभोर व माझे सहकारी मित्र आणि आमचे जवळचे मित्र इरफान शेख यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही बंकटलाल पेमराज सारडा कला मंदिर येथे अ, खाऊ वाटपाचा कार्यक्रम अ, आम्ही आत्ता संपन्न केला आहे आणि त्याच्यासाठी आमचे सहकारी मित्र अ, अनिल राजे झिरपे, अ, राजे ग्रुप, अ, बाबासाहेब अ, भालसिंग, भास्कर द्वारताले, अफरोज शेख, बाबासाहेब खरात, अ, जितू जेटला, भूमेश सुरम, सुलतान पिंजारी व इतर सहकारी यांच्यामार्फत आम्ही अ, खाऊ वाटपाचा कार्यक्रम आता केला आहे आणि त्यांच्या वाढदिवसाचे त्यांना भरपूर शुभेच्छा आणि हार्दिक शुभेच्छा.
आज आमचे मित्र माननीय श्री इरफान भाई शेख, Nationalise Anti Corruption Bureau Nagar शहराचे उपाध्यक्ष यांच्या वाढदिवसानिमित्त आपण राजे प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य या सर्वांच्या वतीने व सगळ्या मित्रपरिवारा मित्रपरिवाराच्या वतीने सारडा विद्यार्थी उपग्रह या ठिकाणी मुलांना खाऊ वाटप व फळं वाटप अ, करण्यात आलेले आहेत. तर आमचे कुठलाही केक न कापता गरिबांच्या अ, परिस्थितीला जाणून व त्यांच्या मुखी काहीतरी दोन घास जावा ह्या संकल्पनेने आम्ही ह्या गोरगरीब मुलांना, अनाथ मुलांना खाऊ वाटप केलेलं आहे. आणि आमच्या राजे प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य याच्या वतीने अ, श्री आमचे मित्र इरफान भाई शेख यांच्या वाढदिवसाला शुभेच्छा दिलेल्या आहेत. आणि मी अनिल राजे झिरपे माझ्या परिवाराच्या वतीने व स राजे प्रतिष्ठानच्या सर्व सभासदांच्या वतीने आणि Nationalise Anti Corruption Bureau नवी दिल्ली याच्या वतीने इरफान भाईला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो. आई तुळजा भवानी यांना उदंड आयुष्य देवो ही श्री अं, जगदंबेचरणी प्रार्थना करतो.
रामकरण सारडा विद्यार्थी गृहामध्ये श्री इरफान अ, शेख यांच्या वाढदिवसानिमित्त अनाथ अ, मुलांना फळं वाटायचा कार्यक्रम त्यांनी ठेवलेला होता. तसंच आपण पाहतो बाहेर लोक वाय वायफळ खर्च करून आपल्या पैशाची म्हणजे ह्याचे उधळपट्टी करतात. त्यांनी असं न करता अनाथ मुलांबरोबर आपला वाढदिवस साजरा केला व त्यांच्या चेहऱ्यावर एक आनंद द्विगुणित केला. त्यांनी असंच यापुढे सहकार्य आमच्या वसतिगृहासाठी करावे. आम्ही कधी पण त्यांना सहकार्य करायला तयार आहे. आणि इरफान शेख यांना आमच्या रामकरण सारडा वसतिगृह तसेच आमच्या हिंद सेवा मंड मंडळातर्फे लाख लाख शुभेच्छा.